आपण महाराष्ट्र वार्तांकन बातमी पूर्व हवेलीतील कदमवाक वस्ती येथील दोन भावांनी पुणे शहर व जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी चोरी करून लुटलेला सुमारे तीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल विश्रांतवाडी पोलिसांनी त्यांच्या राहत्या घरातून गुरुवार दिनांक चौदा जून रोजी जप्त केलाय या प्रकरणी पोलिसांनी बाबू राम एकोणतीस व सुरेश राम मूर्ती लोणी स्टेशन पठारे वस्ती परिसरातील लेन नंबर कदमवाक वस्ती या दोघांना अटक केली आहे त्यांच्या घरातून एकोणीस महागडी विविध कंपनीचे लॅपटॉप त्रेसष्ट अँड्रॉइड हँडसेट सह पाच डिजिटल घड्याळे असा सुमारे तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात दिली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाबू व सुरेश हे दोघे नात्याने भाऊ या दोघांनी घरात घुसून चोरी केल्याचा गुन्हा विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता या प्रकरणी विश्रांतवाडी पोलिसांनी आरोपीच्या मागावर होते सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती मिळाली की हे दोघे वस्ती ग्रामपंचायत हद्दीत राहत आहेत मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रुचून दोन्ही आरोपींना मोठ्या शितापीने घराची झडती घेतली असता घरामध्ये महागडे लॅपटॉप अँड्रॉइड हँडसेट सह डिजिटल घड्याळे असा सुमारे तीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला तो जप्त करण्यात आलाय आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे सदरची कामगिरी मनोज पाटील अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग विजयकुमार मगर पोलीस उपायुक्त परिमंडळ चार आरती बनसोडे सहाय्यक पोलीस आयुक्त खडके विभाग कांचन जाधव वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशांतवाडी पोली पोलीस स्टेशन शंकर साळुंके पोलीस निरीक्षक गुणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी नितीन राठोड पोलीस उपनिरीक्षक पोलीस अंमलदार बबन वणवे दीपक चव्हाण यशवंत किरवे वामन साधंत संजय बादरे संपत भोसले संदीप देवकांती शेखर खराडे अक्षय चपटे किशोर भुसारे यांच्या पथकाने केली आहे ज्या नागरिकांचे मोबाईल व लॅपटॉप असतील त्यांनी त्यांच्या पावत्या व वर्णन सांगून घेऊन जावे असे आवाहन विश्रांतवाडी पोलिसांनी केलं आहे